New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहापूर परिसरातील सर्व सरकारी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मोफत व दर्जेदार करून दाखवणार असल्याचं मनोगत आम आदमी पार्टीचे अभिषेक पाटील यांनी व्यक्त केलं. इचलकरंजी महापालिका संचलित पहिली I S O नामांकित डॉक्टर सरोजिनी नायडू विद्यामंदिर शाळा क्रमांक त्रेचाळीस येथे शहापूर येथील क्रीडा महोत्सव पारितोषिक वितरण समारंभ प्रसंगी ते बोलत होते. राज्यात शिक्षणाचा दर्जा खालावला असून बहुतांश ठिकाणी सरकारी शाळांची दुरावस्था झाली असून मोफत व दर्जेदार गुणवत्तापूर्ण शिक्षणापासून वंचित राहत आहेत. ही बाब अत्यंत दुर्दैवी आणि निंदनीय असून सर्व विद्यार्थ्यांना मोफत व दर्जेदार प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिकपर्यंत शिक्षण मिळणे हा सर्वांचा अधिकार आहे. इचलकरंजी महापालिका सर्व शाळा सुरुवातीच्या काळात प्राथमिक दर्जा वाढवण्यासाठी महापालिका प्रशासनाला निवेदन दिले होते. उपोषणाचा इशाराही दिला. त्यानंतर प्रशासनाकडून किमान सर्व सरकारी शाळांना प्राथमिक सुविधा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन देण्यात आले होते व काही शाळांच्या दुरुस्तीसाठी टेंडर निघून त्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला. ही बाब अत्यंत दुर्दैवी, अशोभनीय व निंदनीय बाब असल्याची खंत देखील पाटील यांनी व्यक्त केली. भविष्यात कितीही अडथळे समोर आले तरी देखील येणाऱ्या काळात इचलकरंजी शहापूर परिसरातील सर्व सरकारी शाळा मोफत व दर्जेदार करून दाखवणार असल्याचा निर्धार पाटील यांनी व्यक्त केला. याप्रसंगी आम आदमी पार्टीचे अभिषेक पाटील, शिवसेना शहरप्रमुख भाऊसो आवळे शिवसेना शहरप्रमुख भाऊसो आवळे, नितीन कोकणे, रणजित अणुसे, बंडा उगळे, अरविंद निकम, गणेश साळुंके आदींसह मान्यवर, शिक्षक, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.